नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मागील पाच वर्षापासून हाडांच्या, नसांच्या व मणक्यांच्या आजारावर तसेच मधुमेहावर अविरत सेवा देणारे डॉक्टर अतुल संतरामजी ढेपे आणि डॉक्टर निशिगंधा अतुल ढेपे यांच्या गुरुकृपा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा स्थलांतर आणि लोकार्पण सोहळा रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. परभणीमध्ये पहिल्यांदाच अत्याधुनिक निर्जंतुकीकरण उपकरणासह मॉड्युलर स्टीलच्या ऑपरेशन थिएटरमध्ये जगातील सर्वोत्तम दुर्बिणीद्वारे मणक्यांचे ऑपरेशन तसेच सर्व प्रकारच्या मधुमेह रुग्णांचे निदान आणि उपचार. नवीन पत्ता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या बाजूला, स्टेशन रोड, परभणी. फोन अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य तीन शून्य नऊ अकरा आणि अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य चार शून्य नऊ अकरा. ज्या राजकीय पक्षांनी परभणी शहर महापालिका लुटून खाल्ली तीच लोक फक्त पक्षाचं नाव बदलून आज विकासाच्या मुद्द्यावर परभणीच्या जनतेसमोर मत मागण्यासाठी येत आहेत. जिल्ह्यातील पुढाऱ्यांना मुलं, भाऊ, पत्नी या नातलगांना राजकारणात लोकप्रतिनिधी म्हणून आणण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. त्यांना शहराच्या विकासात अजिबात रस नाही. राजकारणी तेच आहेत, त्यांचे कारनामे पण तेच आहेत, फक्त पक्षाचं नाव बदललं आहे. महानगरपालिकेच्या सत्तेत सर्व पक्षांनी आळीपाळीने सत्ता उपभोगली आहे. अशा या राजकीय पक्षांवर परभणी शहरातील नागरिकांचा अजिबात विश्वास राहिलेला नाही. गुत्तेदारी करून महानगरपालिकेला आपली राजकीय दुकानदारी समजणाऱ्या लोकांची राजकीय दुकानदारी बंद करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष महानगरपालिकेच्या निवडणुका हे स्वबळावर लढवणार आहे, अशी माहिती जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी पत्रकार परिषदेत दिली. सध्या तरी आम्ही एकला चलोरेची भूमिका घेतली असून भविष्यात समविचारी पक्षांची साथ मिळाल्यास युती करण्याचा निर्णय पक्षाचे प्रमुख बच्चूभाऊ कडू हे घेतील, असेही बोधने म्हणाले. सध्याच्या घडीला प्रहार जनशक्ती पक्षांनी परभणी शहर महापालिकेच्या दहा जागांवर उमेदवार उभे करण्याची तयारी केली असून अनेक इच्छुक उमेदवारांची चर्चा सुरू असल्याने निवडणुकीत उमेदवारांचा आकडा पंचवीस पार करेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी बोलताना शिवलिंग बोधने म्हणाले,
शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उमेदवाराची घोषणा केली जाईल. प्रहार जनशक्ती पक्ष मोठ्या ताकदीने आणि हिमतीने ही निवडणूक लढवणार आहे. सध्या तरी आमचा एकला चलोराचा नारा आहे, पण भविष्यामध्ये जर समविचारी पक्ष सोबत येत असतील तर त्यांच्यासोबतही जायची तयारी आहे. परंतु आज आणि आताच्या तारखेला आम्ही स्वतःच्या हिमतीवरच निवडणूक लढवायचं ठरवतोय. सध्या आमचे दहा उमेदवार फायनल आहेत, अनेक उमेदवार आमच्या संपर्कात आहेत. ही संख्या वाढू शकते. आपण पाहिलं असेल की आजपर्यंत जे काही परभणी शहरामध्ये आपल्याला राजकीय पक्ष देत दिसत आहेत, जे निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत, हे सगळे आळीपाळीनं परभणी महानगरपालिकेवर सत्ता भोगलेले पक्ष आहेत. यांनी प्रत्येकाने परभणी शहर महानगरपालिका कशी लुटली जाईल आणि कशी संपवली जाईल यासाठीच प्रयत्न केला आहे. आज परिस्थिती अशी आहे की दुकानदार तोच आहे, दुकान तेच आहे, फक्त दुकानाची पाटी बदलली आहे. म्हणजे त्यांचा राजकीय पक्ष बदलला आहे, पण व्यक्ती तेच आहे, त्यांची विचारसरणी तीच आहे. म्हणजे आजपर्यंत तुम्ही एका वेगळ्या दुकानाच्या नावाने लुटमार केली, उद्या दुक दुसऱ्या दुकानाच्या नावाने लुटमार करणार, पण परभणी शहर महानगरपालिका लुटमार करण्यासाठीच हे सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत. आणि
या पत्रकार परिषदेत प्रहार क्रांती दिव्यांग आंदोलनाचे जिल्हा प्रमुख केशव जाधव, जिल्हा सचिव रामेश्वर पुरी, तालुका प्रमुख उद्धव गरुड, शहर प्रमुख अंकुश गिरी, महिला आघाडी तालुका प्रमुख सोनाली खिल्लारे, शहर प्रमुख सुषमा देशमुख आदींची उपस्थिती होती. परभणी शहर महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अनुषंगानं निवडणूक विषयक कामकाज करण्यासाठी नियुक्त निवडणूक निर्णय अधिकारी आणि सर्व कक्षांचे नोडल अधिकारी यांचे प्रशिक्षण आज बी रघुनाथ सभागृह या ठिकाणी पार पडलं. यावेळी अधीनस्थ कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाचं स्वरूप, जबाबदारी, महत्त्व याविषयी माहिती देऊन समन्वयानं आणि वेळेत कामकाज करण्याच्या अनुषंगानं तहसीलदार संदीप राजापुरे, निवडणूक निर्णय अधिकारी रतनसिंह साळोख आणि उपायुक्त प्रज्ञावंत कांबळे यांनी मार्गदर्शन केलं. या शिबिरास निवडणूक अधिकारी नितीन नार्वेकर, निवडणूक निर्णय अधिकारी रतनसिंह साळोख, अतिरिक्त आयुक्त मिनीनाथ दंडवते, उपायुक्त बबन तडवी, प्रज्ञावंत कांबळे, मुख्य लेखापरीक्षक श्रीरंग भुतडा, तहसीलदार संदीप राजापुरे आणि निवडणूक नियुक्त अधिकारी कर्मचारी यांची विशेष उपस्थिती होती. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शुक्रवारी मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महत्त्वपूर्ण आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हाध्यक्ष माजी महापौर प्रताप देशमुख यांनी उपस्थित मान्यवरांसमोर आगामी परभणी महापालिका निवडणुकीबाबत आपलं मनोगत व्यक्त केलं. तसंच परभणी शहरातील सद्यस्थिती, संघटनात्मक बांधणी आणि निवडणुकीच्या दृष्टीनं करण्यात येणाऱ्या तयारीचा सविस्तर आढावा त्यांनी मांडला. या बैठकीस महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष तसेच विविध पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्र आणि गुजरातचे राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती आचार्य देवव्रत यांच्या निर्देशानुसार वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे आविष्कार संशोधन महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीसचं आयोजन बारा ते पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये करण्यात येणार आहे. या संशोधन महोत्सवात महाराष्ट्रातील कृषी आणि अकृषी अशा एकूण पंचवीस विद्यापीठातील संशोधन विद्यार्थी विद्यार्थिनी सहभाग नोंदवणार आहेत. या महोत्सवासाठी सुमारे सहाशे संशोधक विद्यार्थी आणि सहाशे संशोधक विद्यार्थिनी तसेच दोनशे संघ व्यवस्थापक, संचालक विद्यार्थी कल्याण आणि शंभर परीक्षक अशा एकूण दीड हजार जणांच्या निवास आणि भोजन व्यवस्थेची आवश्यकता भासणार आहे. या महोत्सवात संशोधन स्पर्धा, बक्षीस वितरण, इतर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. या अनुषंगानं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या बैठकीस शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेबार, कुलसचिव संतोष वेणीकर, नियंत्रक अनंत कदम तसेच विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर राजेश कदम यांची उपस्थिती होती. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी जिल्हा आणि सत्र न्यायालय परभणी यांनी आरोपीस वीस वर्ष सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली आहे. दिनांक पंचवीस आठ दोन हजार बावीस रोजी अल्पवयीन पीडितेने पोलीस स्थानक नानलपेठ या ठिकाणी तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगानं आरोपी प्रशांत उर्फ प्रसाद बळीराम काळबंडे, राहणार ममदापूर, तालुका पूर्णा, हा प्लॉट घेण्याच्या कारणावरून पीडितेच्या घरी ये जा करत होता. त्यामधून त्याने पीडितेशी जवळीक साधून लग्नाचे आमिष दाखवून मे दोन हजार वीसमध्ये जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले होते. संदर्भात पोलीस स्थानक नानलपेठ या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आला होता. पोलीस उपनिरीक्षक राजेश जाधव यांनी प्राथमिक तपास केला होता. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याची कलम लागू झाल्यामुळे पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी परभणी शहर अविनाश कुमार यांनी करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. सदरील खटला जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्री निरंजन एम नाईकवाडे यांच्यासमोर चालला. सरकार पक्षातर्फे सहाय्यक अभियोक्ता ॲडव्होकेट आनंद गिराम यांनी काम पाहिलं. या प्रकरणामध्ये पीडिता आणि जखमींची साक्ष ही महत्त्वाची ठरली. न्यायालयाने आरोपी प्रशांत उर्फ प्रसाद बळीराम काळबंडे यास वीस वर्षे सक्त मजुरी आणि चाळीस हजार रुपये दंड, तसेच इतर कलमामध्ये दहा वर्षे सक्त मजुरी आणि चाळीस हजार रुपये दंड आणि इतर कलमान्वये विविध शिक्षा या सुनावण्यात आल्या आहेत. सदरील खटल्यात पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली कोर्ट पैरवी अधिकारी सुरेश चव्हाण, पोलीस अंमलदार हनुमान तांदळे, दत्तराव खुने, वंदना आदोडे यांनी प्रभावी कामकाज केलं. परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या अभिनव संकल्पनेतून राबविण्यात आलेल्या से नेत्र प्रकल्पांतर्गत परभणी शहरातील नानलपेठ पोलीस स्थानक हद्दीत तब्बल बत्तीस सी सी टी व्ही कॅमेरे बसविण्यात आले आहेत. पोलीस स्थानक नानलपेठ हद्दीत चोरी, घरफोडी, इतर गंभीर स्वरूपाचे गुन्हे हे उघडकीस येण्यात मदत होईल. त्याचप्रमाणे कोणतीही अनुचित घटना घडू नये या उद्देशानं से नेत्र प्रकल्प राबविण्यात येत आहे. याच अनुषंगानं पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी अभिनव संकल्पना राबविली. त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद देत परभणी शहरातील प्रतिष्ठित नागरिकांनी सहकार्यातून एकूण पन्नास सी सी टी व्ही कॅमेरे बसविण्याचा निर्णय घेण्यात आला. यापैकी पोलीस स्थानक नानलपेठ हद्दीतील महत्त्वाच्या आणि वर्दळीच्या चौकामध्ये बत्तीस सी सी टी व्ही कॅमेरे बसविण्यात आले असून उर्वरित कॅमेरे महत्त्वाच्या ठिकाणी बसविण्याचं काम प्रगतीपथावर आहे. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, उपविभागीय अधिकारी दिनकर डंबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गणेश कदम, पोलीस निरीक्षक सचिन बेंद्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरवाडे कारवार, सय्यद जटाळ, त्याचप्रमाणे बिक्कड पोलीस हवालदार सय्यद इर्शाद गायकवाड, पवार किजगीर, संतोष सानप, निलेश कांचळे, शोएब पठाण, सुधाकर शिंदे गायकवाड आदी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने हा उपक्रम राबविण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.